आशिष शेलार वैफल्यग्रस्त असल्याची टीका संदीप देशपांडे यांनी केली आहे.
नाही, इथे म्हणायचं मुस्लिम मतदार, आम्ही मुस्लिमांचं, काल मला त्यांचं एक वाक्य आठवत आहे शेलारांच्या प्रेस कॉन्फरन्समधलं, जस्टिस फॉर ऑल आणि अपिजमेंट फॉर नन असं ते म्हणाले. म्हणजे कोणाचंही तुष्टीकरण नाही, सगळ्यांना न्याय. मला असं वाटतं जो फोटो आहे तो तुष्टीकरणाचा फोटो आहे का जस्टिसचा फोटो आहे, हे एकदा आशिष शेलारांनी सांगावं.
नाही, त्यांचं म्हणणं असं होतं की ज्या म्हणजे राज ठाकरेंनी जी यादी वाचून दाखवली भोईर किंवा पाटील, पण बाकीचे जे मतदारसंघामध्ये
आमचं म्हणणं आहे, तुम्ही यादी बघायला आलात का तिथे? अख्खा गठ्ठा होता त्याच्यात. एकदा या, यादी बघा आणि मग काय ते बोला.
जे पराभूत.
काय झालंय सध्या, आशिष शेलारांना कोणी विचारत नाही. त्यांचं मुंबई अध्यक्षपद सुद्धा गेलंय. त्या MCA मध्ये सुद्धा त्यांना कोण विचारत नाही. त्यांचं खातं पण अतिशय मुख्यमंत्र्यांनी त्यांना साईडचं खातं दिलंय, त्या खात्यात पण काय दम नाही. या सगळ्यामुळे आशिष शेलार वैफल्यग्रस्त झाले आणि चर्चेत येण्यासाठी अशा प्रकारे काहीतरी करतात. ठीक आहे, आमची सहानुभूती त्यांच्याबरोबर आहे.